नमस्कार. फिबोनाची नंबर्स म्हणजे नक्की काय? तर फिबोनाची नंबर्स हा एक पर्टिक्युलर नंबर्सचा सेट आहे की एक एक दोन तीन पाच आठ तेरा आणि हे पुढे पुढे वाढत जातात. असं म्हटलं जातं की फिबोनाची नंबर्स हे आपल्या अवतीभोवती, गुलाबाच्या पाकळ्यामध्ये, आपल्या डी एन एमध्ये, स ब्रह्मांडामध्ये हे नंबर्स कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला नोटीस करता येतात. तर त्याबद्दल आपण वेगळं जाणून घेऊच कधीतरी. पण आज याचा हेतू असा की थ्री I ATLAS हा एक इंटरस्टेलर म्हणजे धूमकेतू आपल्याला पाहायला मिळतो न्यूजमध्ये. तो आपल्या सौरमालेमधला धूमकेतू नाही आहे, तो वेगळ्या सौरमालेमधला धूमकेतू आपल्या सौरमालेतून पास होत असताना त्याच्यातून काही सिग्नल्स असे पास होत आहेत जे सिग्नल शास्त्रज्ञांनी नोटीस केले असतात. त्यांना फिबोनाची नंबरच्या सिक्वेन्समध्ये हे सिग्नल सापडले, त्यामुळे फिबोनाची नंबर्सची विश्वासार्हता अजून जास्त प्रूव्ह होते. दुसरी गोष्ट, थ्री I ॲटलसचं जे एज आपण म्हणतो आहेत, शास्त्रज्ञ सांगतात, ते एज आपल्या सौरमालेपेक्षाही जुनं आहे आणि त्या एवढ्या जुन्या सौर धूमकेतूमध्ये हे नंबर्स आढळणं ते या नंबर्सची विश्वासार्हता अजून दुप्पट करत आहे. त्यासोबतच परग्रहवासी आपण हा एक कन्सेप्ट नेहमी डायसी असतो, असेल किंवा नसेल याच्याबद्दल, पण यावेळी हे एक स्पेसशिप असू शकतं याच्यावर देखील तज्ज्ञांचे मतं आणि दुमतं चालू आहेत. तर या फिबोनाची नंबर्सबद्दल आपल्याला अजून काय माहिती आहे ह्याबद्दल आम्हाला नक्की सांगा आणि थ्री I ॲटलसबद्दल देखील तुम्ही काय माहिती गोळा केली ते देखील आम्हाला नक्की सांगा.